हे रघु तू भेऊ नको बरं, चल उरक काढ पाकिट लवकर.
आपण कसं वाटतंय इथं मग लोकांनी बघितल्यावर ताराबाई मला किती हाणतील लोक.
काय काय वाटतंय?
मग
काय वाटत नाही, तू उगाच काय तर नको करू. काढ पाकिट चल. ते ते उशीर झालाय, दे लवकर.
मी काय म्हणतो, थोडं मग आतमध्ये गेलो असतो ना.
उरक तर. आतमध्ये ना काय कोण बघत नाही, उरक काढ.
बघितलं ना मग. अहो, ताराबाई कुत्र्याच्या आहे हाणते राव मला.
अ, बघू दे बघितलं तर. बघितलं का एवढ्या दिवस कोणी? नाही ना बघितलं. हॅलो, कुठे आहे रे? अरे कुठे आहे सांग अगोदर. अरे डोक्यावर पडलंय का? कुठे आहे सांग ना. ये ना आपल्या अड्ड्यावरती. ते काय माहित नाही का तुला? अरे आपल्या अड्ड्यावरती. अरे कवाची लय इच्छा झाली, ये ना. काय आहे? अरे डोकं खराब करू नको रे यार, ये ना पटकन. आणि येता वेळेस एक वस्तू घेऊन ये. आता ते पण तुला सांगायचं का? अरे पॉकेट घेऊन ये ना आपले येताना. अरे ये लवकर ये यार, घरचे बाहेर गेले ते पटकन. पण आपल्या अड्ड्यावर ये काय येतोय का? हा ये ये. हा कवाच येतोय आता काय माहिती. ते एकतर कसं व्हायला लागलंय, कसं कसं एवढी.
कधी ते काय माहिती, अर्धा तास झाला मला तर. आले आले.
काय भाई शेठ,
काय तू क- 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 काम केलं का माझं?
मी काम केलं पण अं, तुम्हाला माहिती ना आपलं कसं आहे.
तू
<laughs> हा.
आम्हालाच टाका करतो एवढं काम हं? धर धर.
अं, ती ना अं, ती तारा आहे ना, कोणासोबत तर फोनवर बोलत होती.
काय कोणा संग?
त्याला बी लागत आहे. <laughs>
भागे तुला वाटत नाही काय त्यांनी- त्यांनी जास्त होते म्हणून?
काय झालं आता?
आता ए- एवढेच्या
अं,
सांग.
काय नाही, ती फोनवर कोणाला तरी म्हणत होती आपल्या नेहमीच ठिकाणी या म्हणून.
कोणा संग बोलत होती?
मला काय माहित.
जाणार कुठे?
एवढंच.
अगं जाणार कुठे ते तर सांग.
ती ती माहित नाही कुठे जाणार आहे, फक्त एवढंच म्हटले आपल्या नेहमीच ठिकाणी भेटू म्हणून.
हा?
आणि ती फोनवर ना अं,
बोल लवकर. तुला ह्याला नाही घाण सवय लागली ना? हा. आता लवकर सांग, लास्ट आहे हा, सांग लवकर.
हा हा आणि ती ना फोनवर कोणाला तरी म्हणत होती पाकिट घेऊन या. तुझं काय होत नाही आता, ते काय सेटिंग लागतच नाही म्हणा, आता गेली ती दुसरीकडेच.
हा
<laughs> येऊ का?
हा
हा.
आयला तर तर- तर- ताराचे कोणी डाव मारला की काय नो, तिचं पण जमून देत नाही, बघू तुम्ही.
संजय राव थांबा,
काय बागे मग तुला काम सांगितलं होतं, केलं का?
मी काय म्हणते तुमची काय डाळ गळतच नसते यावेळेस.
म्हणजे
<laughs> तुम्हाला तर माहिती ना आपला वसूल, एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायचं,
तर राव कधीतरी फुकट काम करत जाणार राव.
फुकट आपल्याला काही जमतच नाही. बरं द्या जाऊन द्या, मग सांगा ती पुढची गोष्ट.
आ,
असते ना, काढा पाटक्यान खिशातली.
तू येणार राव कधीतरी कामाला येत जा राव.
आणि मग आता सांगू राहिले ना,
किती?
द्या चार पाचशे.
हे दोनशे रुपये घेऊन गप्प बस.
बर ते ती तार आहे ना, हा मला काय वाटतं माहिती का, ती तुम्हाला चुना लावणार आहे हो.
सांग लवकर आता. हा हा काय काय बोलते राव?
हा काय नाही, काय पुढचं ऐकून घ्या ना.
तो दोनशे रुपये दिलेत, कमीत कमी शुभ शुभ बातमी सांग राव.
दोनशेत नाही भागायची शुभ बातमी. <laughs>
आलं शंभर घे, शुभ बातमी सांग.
ती आहे ना, तुम्हाला माहिती आहे का कुणाला तर फोनवर काय म्हणली माहिती का?
संजय रावला भेटायला जायचं मग
नाही ती काय म्हणली ऐकून घ्या. ती काय म्हणली, ती म्हणली कोणाला तरी फोनवर की येत ना आपल्या नेहमीच ठिकाणी भेटायला ये म्हणे पाकिट घेऊन.
अरे हो,
हे तुमची काही डाळ गळत नसते, तुम्हाला आधीच सांगितलं होतं मी.
ते पैसे दे इकडे.
इसरा पैसे पैसे दे इकडे.
ए, काय बातमी दिली तू?
आयला आज ना पार्टीच करतो, कोणाची कोंबडी काय माहिती. चा आयले येऊ बारकाले पिल्ले अख्ख्या वांग्यासारखे भरून भरून खातो. आ आ
काय करतोय
काय नाही, ते शेणखत विकायचं होतं ना, ते शेणखत चेक करीत होतो. कोंबड्या बिमड्या चोरीत नाही तुम्ही? कोंबड्या नाही चोर नव्हतं चोरीत मी. काय कोंबड्या घाल चोरू?
तू? चोरायला बी कमी नाही करायचा.
नाही नाही, कोंबड्या नाही चोरणार मी. काय काम होतं? कळलं भागे.
मग असं असं शेण पकडीत का कोंबड्या पकडीत?
अगं कळलं भागे, काय काम होतं मला सांग. मला लय काम आहे ना, मग टाइमपास करायचं नाही मोकार.
बरं जाऊन देते सगळं. मी काय म्हणते माहितीये का तुला, ती तारा माहितीये का तुला?
काय म्हणते?
ती अरे ती अशी मेकअप वगैरे, ती लिपस्टिक लावती ती
कोणती तारा काय? हा ती माहिती आहे मला. आहे नाही माहिती आहे मला ती. ती तारा आपली आहे ती. बोल काय आलं,
तुपली तारा. तुला चांगला घोडा लागणार, थांब माझं ऐकून घ्या आधी.
काय आलं?
तुला माहितीये का ती कोणाला तर फोन केला बरं का, फोन केला आणि फोनवर काय म्हणली माहितीये का ती?
हा काय म्हणली?
फोनवर म्हंटली आपल्या नेहमी जागेवर ये म्हणे पाकिट घेऊन.
हो निमित्त जागेवर पॉकेट घेऊन.
अशी म्हटली. हा पाकिट घेऊन.
बघ मी म्हणलं होतं ना तुला घोडा लागणार आहे, लागला ना तुला घोडा.
बरं ऐक, कळलं भागी मारीत नाही. ऐक, हे मला सांगितलं ना, कोणाला सांगितलं नाही ना?
हा हा नाही ते माझ्या पोटातच आहे. मी फक्त तुला सांगितलं, तू आपला माणूस आहे ना म्हणून तुला सांगायला आले रे.
पोटातच हा, कोणाला सांगू नको. इकडली कानाची खबर तिकडे गेली नाही पाहिजे.
तुला माहिती आहे ना माझ्या पोटातून काही बाहेर निघत नाही.
तुला पैसे दिले असते पण मलाच नाही कमी, तूच पन्नास दे. दे ना पन्नास मग.
माझ्याकडे काहीच नाही, तुला काय देऊ?
अ, तो मैत्र नाही आपले, बघू पन्नास माझ्याकडे पण
तू दे. मग मी तुला सांगितलं ना तुम्हाला द्यायला पाहिजे, मी काय देऊ तुला?
नंतर तुला दीडशे दे ना, आता पन्नास दे.
आई जाय रे भाऊ, मी चालले.
अय दे ना पन्नास. अय कळलं भागे, दे ना पन्नास.
हा.
अय कळलं भागे, आ, पन्नास दे ना.
जाय रे, बघ तिकडे उद्योग.
कोणाला बोलावला सांगाडे बघावं लागेल कोणाला बोलले. सावली मराठी
हॅलो, अरे केव्हाच तुला फोन करतोय रे मी. हा बरं ठीक आहे, ते दोन पाकिट काढून ठेव. काय थोड्या वेळाने येतो मी, घेऊन जातो ते. काय?
हो स- स- संजय राव ब- ब- बोला लवकर. कम फो- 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 फोन करत होते.
टेन्शन तेवढं आलं राव तिच्या यायला.
अहो मला पण लई ते- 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 अहो मला पण टेन्शन आहे, बोल लवकर.
रात्र होईन, बोला लवकर. म्हणजे तारेचं तुमचं काय आहे का?
कसलं काय, मला पण ते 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 ते- ते टेन्शन आहे. ती ब- भा भा भा
तुम्ही ना राव.
अहो ती भाग्य आली, ती ती म्हणली ती ती तारा कोणाला तरी भे- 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 भेटायला जाणार आहे.
हो तेच मी सांगतोय, माझ्या बरोबर तेच झालंय.
मला वाटलं तु- तुम्ही भेटायला जाता काय?
आ, नाही ना, मला वाटलं तुम्ही.
नाही ना, मग ते चौकशी करू आपल्या आधी. डा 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 अहो आणला कोणी?
आता विषय आज झाला नेमकं ह्या भाड्या याच्यासाठी मी ते भागेला दोनशे रुपये देऊन बसलो. म्हणलं तिच्या खुश खबर सांगा ती, पण तिने एवढे बी हे सांगितले ना.
अहो ते- इथं बोलत बसले ना, जातील कोणतरी. च- चला लवकर.
चला.
ते नाही का एक गुड न्यूज आहे.
कसली आता गुड न्यूज आहे आता?
ते नाही का पैसे द्या आधी.
काय इथं ब- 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 भागीने ना स- सगळ्यांना सवय लावली, पैसे द्या.
ती भागी ना एकदम पानकुंबडी हो. ज्याला नाही त्याला ते प- पैसे सवय लावली.
धर लवकर.
ती तारी तुमच्या वावरात गेली.
आ- आमच्या अहो, चला लवकर मग.
तिला दुसरं वावर नाही भेटलं.
तू जा, तू कुठे आमच्या मागे. अहो स- संजय राव चला राव प- प- पटकेन. हो तात्या, अहो माझा शक बरोबर निघला राव. हे तात्या ना पोराचं लग्न सोडून स्वतःच लपडे करतोय माहिती का?
पटलं पाहिजे ना राव हे तात्याला. हा काय वय काय राव हे?
आता काय ज- बघू तर तरी. चला अहो, चला स- संजय राव चला. म्हाताराला लय चळ चळ सुटलं माहिती का?
अरे शेठ या वयात राव.
काय सांग तुम्हाला.
अहो, ताराबाई, अहो, मला लई भीती वाटू राहिली माहिती का, कोणी बघितलं बघितलं तर मोकार लोचा व्हायला माहिती
काय रघु गबस, आपण एवढ्या दिवस भेटलं कुणाला कळलं का?
नाही.
झालं का कानाचं कोर इकडचं तिकडं? मग तू कशाला टेन्शन घ्यायला लागलाय?
अहो तसं नाही, ते कळलं भागीने मला सांगितलं, नशीब मला सांगितलं, अख्ख्या गावाला सांगितलं असतं. मग मी तिला काय म्हणलं माहिती का, सांगू नको परत. आता मला सांगितलं ना,
काय ती भागी बोलली का?
मला भागी म्हणली की
येऊ दे आता ती चटणी कुठं आहे तिला सांगते कसं आहे ती.
हा मग आपण भेटायला, मग तू इकडे येणार येऊ भागीन सांग.
हम्म. ये म्हणा माझ्या दुकानावर, तुला सांगते कसं आहे ते. हा हे रघु तू भेऊ नको बरं, चल उरक, काढ पाकिट लवकर.
आपण कसं वाटतंय इथं मग लोकांनी बघितल्यावर ताराबाई मला किती हाणतील लोक.
काय काय वाटतंय?
मग
काय वाटत नाही, तू उगाच काय तर नको करू. काढ पाकिट चल. ते ते उशीर झालाय, दे लवकर.
मी काय म्हणतो, थोडं मग आतमध्ये गेलो असतो ना,
उरक तर. आतमध्ये ना काय कोण बघत नाही, उरक काढ.
बघितलं ना. अहो, ताराबाई कुत्र्याच्या आहे हाणते राव मला.
हा, बघू दे बघितलं तर. बघितलं का एवढ्या दिवस कोणी? नाही ना बघितलं. काढ पटशीर काढ, काढ लवकर, उशीर झालाय, काढ लवकर, उशीर झालाय लवकर.
अहो तुमचं असं कसं, तुम्ही थोडं फार बी दम काढीत नाही राव.
अरे लय वेळ झाला, काढ लवकर. आता काय माझ्याच्यानं दम निघत नाही बघ, लय तलब झाली.
अहो का- काढा की थोडी कळ, मला थोडी ना भीती वाटू राहिली म्हणून म्हणतो राव. नाही तर तुला म- तुम्हाला माहिती आहे ना, असं मी दोन क्वार्टर पेलो असतो ना, कोणाला घाबरलो नसतो. मग तुम्ही म्हणले असतं ना इकडं तिकडं.
तुला नाही का तलब झाली? तुला नाही तलब झाली?
मला बी झाली, मला मग इच्छा झाली, पण ते नको ना, मला खरंच भीती वाटते तुमची शपथ, मला मोकर आणतील राव लोक बघितलं.
हा मग दे, काढ काढ. नाही आणत, चल काय काय अरे रघु भेतो, काढ काढ लवकर पाकिट, काढ लवकर. काढच्या आईच्या आईच्या गावात काढ रे बाबा, काढ लवकर,
काढतो ना
काढ लवकर.
कोणी बघितलं
काय भागी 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 काय म्हणले रघु?
हा ते
काय म्हणले? अरे किती हल्ला होतोय असं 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 काय?
ताराबाई किती भारी राव, अशी धंदे करते राव ताराबाई.
म्हणजेच कुठं आहे?
आहे ना, मी काय म्हणतोय, ही जरा सादळलेली, हिला थोडाशी घासून घासून गरम करावं लागेल, मग ती आग पकडीन.
पेटव पेट. हा कर गरम मग आता कुठं कर?
करा की.
काय मेंटल डोक्याचं आहे तू. समजा मूडचा ख वाट लावून ठेवली, मूड आलेला समजा गेला. काय वस्तू घेऊन आलाय समजे शेजाळलेली.
आणि गरम करा ना त्याला.
आमचा तर सगळं मूडच गेला तिच्या.
हो धरा की हातात वाडा. अहो वाडा की आता.
नको नको.
अहो, दिलं की गरम करून आता. अहो, वाडा.
कोण आहे रे? रघु कधीपासून आहे? हा हो, काय करताय ताराबाई?
आ,
इथं काय करू, काय करताय तुम्ही?
पडतं का ताराबाई तुम्हाला हे?
काय नाही काय काय नाही काय नाही
हा
ते अं, ते पाकिट.
सिगरेटचा वास येतोय. हा काय प- हा ते- काय आहे?
हा
दा- दाखव लवकर.
दाखव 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 काय आहे?
नाही काय नाही.
नाही काहीतरी आहे, दाखव दाखव
अहो संजय राव बाई शेट राव, तुमच्या परत राव काहीच नाही.
दाखव नाही नाही धुईन मी तुला.
दाखव दाखव, नाही दाखव आधी.
काय नाही हो काय.
ताराबाई तुम्हाला किती चांगलं समजत होतो राव तुम्ही, आणि असं या सोबत आता राव काय ते- ते दाखव.
हा मग
भेटलं का?
बाबो
हे पाकिट आहे म्हणजे ताराबाई तुम्हाला हे वाटतं काय आहे? हा तुम्ही ते बेवड्याच्या नादी लागून काय करू राहिले इथं वा- वावरात?
नाही
अहो ते बिघड आहे, ते तुम्हाला
देव
त्याला नको नको म्हणत होते मी, नको म्हणत होते.
बिघडीन ताराबाई.
नाही नाही ताराबाईंना नसेल प्यायचं, त्याला प्यायचं असेल त्याला.
ह्यालाच प्यायची होती, ह्याला नको म्हणलं मी, नको म्हणलं.
हा
मला कधी प्यायची होती? अहो, आई तुम्ही शपथ राव, मला नव्हती प्यायची.
म- मी घेत नव्हती, नको घे घे म्हणत.
आमचे कशाला खोटे शब्दात खातो?
मी काय नाही कुठं बाई, तुम्ही शपथ, मला नव्हती प्यायची.
मग मग काय म्हणजे ता- ताराबाई तुम्ही घेता काय हे?
नाही नाही नाही, हे हे मला घे
नाही
तुला तुला प्यायचे नाही मग हातात तू पे- पेटून पेटून हातात
घे म्हणत होता.
अहो धरा तुमचे.
तू.
नाही त- नको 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 म्हणलं.
अहो, ना बाई तुम्ही पप्पा,
अरे तुलाच लय घाण सवय.
तू ये ना, तू बिघडवशील बरं चांगल्या बाईला.
मला फोन आला मला. नाही नाही तुमचा मला ताराबाई फोन आला, ताराबाई म्हणले मग वावरात पाकिट घेऊन ये.
ए अरे कोण आहे रे माय वावरात काय करताय?
नाही नाही
काय काय- काय नाही तात्या, असं झालं यांना वावर दाखवायचं
काय रे भैया?
हा वावरात.
आणि ही ताराबाई काय करते इकडं? ही बेवडं काय करते? हा अरे
मला
अरे तात्या, आ, ऊस खायचा होता ना ताराबाईला.
ऊस खायला आलते का
हा
हा अहो ते थोडं गैरसमज झालता, आई म्हणलं पाकिट.
भैया? पा पाकिट कशाचं पाकिट आहे? अरे बापरे, सिगरेटचं? ताराबाई भीती काय?
काय हे मला वाटलं तुम्हीच आणले काय नाही इकडं.
हा
नाही, ही ही म्हणलं प्यायचे का प्यायचे.
अरे लाजा जरा, लाजा जरा. मी काय म्हणतोय, हे जे सिगरेटचं पाकिट आहे हे शरीराला हानिकारक आहे, हानिकारक. हे दिसतंय का हे पोस्टरवर काय आहे? हा कायला पेता रे? हा आणि तू तर लेडीज आहे ना, तुला तर समजायला पाहिजे ना. हा बरं पेता तर पेता माझ्या ऊसामध्ये, हा जर ऊस जर मग ऊसाला माझ्या आग लागली तर याच जिम्मेदार कोण आहे?
चुकलं चुकलं. जाऊ का जाऊ का? ही ही हे ना हे ना हे ना हे ना आणलं
कोण
य य य
होतं.
मार
मी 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 नाही आणलं दादा, आई शपथ मी नाही आणलं तात्या.
य य य य य हा माणूस आहे ना, चांगल्या बाईला बिघडून टाकीन.
मग ताराबाईच म्हणल्या त्या, ताराबाई म्हणल्या मला इच्छा झाली, मला तलब झाली, मग सिगरेटचं पाकिट घेऊन ये म्हणून.
नाही, ह्यानंच आणलं होते नाच.
निघा
हा.
निघा.
मग मग मला काय माझ्याकडे पैसे होते चालले काय? माझ्याकडे काय पैसे आहेत काय? मी कशाला कोणाला पाजू?
ठीक आहे आणि परत वावरात येऊ नका.
संजय राव, माझं पण चुकलं, मी तुम्हाला नाही का पूर्ण खबर घेऊन तुम्हाला म्हटलंच नाही.
आणि तू तू कुठं तू पण इथंच लपून बसली होती काय?
नाही मी लपले नाही म्हणते, दिसले तुम्ही मग मी तिकडून आले.
ही कार्टी कोणाची रे?
पैसे दे, पैसे दे आधी.
अरे पाय तिकडे.
<laughs> पैसे गेले.
हा.
झाले निघून.
पाकिट पाकिट पाकिट.
अर्ध्या बातम्या देते सगळं आमचं.
हा
अ, ब- ते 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 त्या म्हणजे तुम्ही स- सकाळी दोन दोन पाकिट कोणते म्हणत होते?
अरे भाड खाऊ, तुला माहित नाही का पाकिट? हा मला बीपीचा आजार आहे, तुला माहित नाही का? अरे एखाद दिवशी जर मरून पडलो तरी तुला कळणार नाही रे भैया. हा
गोळ्याचं पाकिट होय.
हा मला वाटलं की.
बोला दमन जा, उलगडत नको जाऊ.